तोंडात केस जातील तोंड झाकायचं, कान कापलं तर किवंड म्हणतात आणि दात पडली तर हा आरसा व्यवस्थित खाली अजिबात घ्यायचा.
हो हो होय की म्हातार म्हातार होय नावी दिसतात नाही माझं माझं
डोळं दिसतात काय माझं नवा तुमचं? हा आरसा खाली घ्यायचा नाही.
नावी
हा हा हे विवेक दर्पण आईना धावू,
हा
हे विवेक दर्पण आईना धावू. विवेक दर्पण म्हणजे काय? बारीक बारीक ऐका जरा, प्रत्येकाचा नंबर येईल, सात पाटे चार वाजतील.
होय
सुजित मोरे दुकान उघडणार आहे तो.
होय
हा काय विवेक दर्पण म्हणजे काय? विचारायचा आहे ना.
हा
आपण चांगला व्यवस्थित चांगला विचार केला तर ह्यो आरसा म्हणजे पायात असतोय, आणि जर वाईट विचार केला तर हे चप्पल रुपये आरसा
चांगला
वर
थोबाडात बसतोय. हा म्हणून आपण व्यवस्थित राहायचं. हा
घाबरलंय त्या घाबरलंय त्या आता. पळून जातंय गिऱ्हाईक. घाबरलंय बघा देवा.
ए विवेक दर्पण आईना धावू आणि भावार्थाचा
हा हे आवाज जरा बारीक आहे. हा
आणि भावार्थाचा चिमटा हलू. हे आम्ही वारीक वारीक ए आरसा
इथं राहिले की.
हा
ते नंतर बघायचं जरा जरा.
हा बरोबर.
मी बघालोय सगळं,
हा
माझं कुठं राहिलंय?
केस तुम्हाला बॉबीकडे मारायचा का आमिर खानकडे मारायचा, गांधीकडे मारायचा?
हा हेमा मालिनी कट
हेमा मालिनी म्हातारी झाल्या.
मी आहे की तरुण,
मी जया प्रदा कडे मारतो, जया प्रदा.
जयाचं नको, लय बडबडतोय.
हा जया बच्चनच्या मारा, जया बच्चनच्या.
हा हा जया बच्चनचं कर.
होय सपाची खासदारच आहे.
होय हा नको, चपाती गत होत.
नको नको प्रियंका गांधीचा कट मारूया. हा मग आम्ही वारीक वारीक की बाबा केस खाशील के काय उगा तोंडावर
काय करायचं तोंड, काय त्या नावे बाबाचं तोंडातच बोट यायला
व्यवस्थित धरायचं.
पायतान
हा
आरसा आरसा.
असा होय.
हा
ए थांबा थांबा, मोबाईलला दोन मिनिटं फोन आलाय.
काय देखणे दिसा नाही बघा.
एक होय
फोन आला काय नाही लई गिरायक
लय गिरायक याला पैसे देत असतील सगळे.
अरे
आरसा बघूनच पैसे देतात.
हो होय, आरसा बघून तीन बटनाचा आरसा.
हो,
स्टँड आहे स्टँड.
ते पुढे काय अजून बोलायचं काय? फोनवर बोलणार आहे मी.
अजून हा बोल की फोनवर बोल, तर का वाळून दे सगळं
आणि पाणी मार म्हणत.
आणि पाणी मार आणि चिखल कालीवाने माझं पाप चांगलं तुझं बारीक बारीक.
अरे कुणाचा आला रे फोन तुला?
हा तुला
ए उदक शांती डोई घोळू.
मला वाटतंय गे बाई ते खुळखुळू,
अरे उदक शांती डोई घोळू.
मला लय बारा वाटतंय गे खुळखुळू.
आम्ही आता अहंकाराची शेंडी पिऊ. अरे थांब क्या, अहंकाराची शेंडी पिऊ. अरे वारी
जरा मान मोडायची दुखा लागली आहे.
काय गोड लागालय म्हणतो, लय गोड लागालय मला.
आरशात दिसत ना.
बर. अहो आणि काय काय करायचं अजून? काय राहिले काय अजून?
काय करायचं कर म्हणजे मला झोप लागते चांगली.
आता ते वरचं झालं काय? वरचं झालं काय? वरचं झालं काय?
वरती झालंय अजून पुढचं आहे.
थांबा, अजून काम राहिले नाही. केस चिकट तिकडे आहे तोंडाला.
हा चिकन ठीक खाल्ली मी ते.
किंवा इंटरनॅशनल बुरुस. हा ह्यो कोण दिला माहितीये का?
हा.
Donald Trump. Trump.
आम्ही वारी आम्ही वारी आम्ही वारी
बगला झाडू.
हा.
ए भावार्थाच्या बगला झाडू. ए वास घ्यायची नाही जातो का? ए भावार्थाच्या बगला झाडू. आरसा दिसतोय काय?
दिसतंय, क्लिअर दिसतंय.
हा. आणि व्यवस्थित करतो. भावार्थाच्या बगला झाडू आणि काम क्रोध नखे काढू.
काढू.
काम करून नक्की काढायचं वय.
हा सगळं उपडू कर.
अरे माझा चिमटा कुठे गेला? हा आम्ही वारी.
वारी वारी
हो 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 पाटील काय लय जोर आलाय काय?
अरे काय बोटच मोडून काढायचं काय ते?
आ हा हा. आता बघा, सगळ्या बोटाची नक्की काढून झाली आणि करंगळी ठेवल्या. आता का ठेवल्या कोण विचारणार?
मी कुठं काढाय?
हा, त्याला समजलं बघा, हे ते आताच आहे.
बरोबर बाबा.
काय हे करंगळी काय ठेवलं माहितीये काय? मेकूड काढण्यासाठी ठेवला, कारण का उद्या आज जर मेकूड आला तर काढणार कशाने?
होय,
आधी मध्ये मिळत नाही काय, म्हणून म्हणतो ए आम्ही वारी.
सूर्यकांत.
आता इथं बरोबर दिसते का? नाव दिसते काय?
दिसतंय ते.
श्रीकांता. श्रीकांता काय ताता?
श्रीकांता.
श्रीकांता.
हा,
श्रीकांत मामा असते का नाही, एक आजार होता,
कुठला?
एक आजार होता काय, दोन महिने तीन महिने झालं, सात आठ झाले, असं राहिलं पेंडा अजून नीट काय होईना. त्याला श्वासोश्वासाला लय त्रास आहे, म्हणून तोंड असं असं करत फिरते. त्याने लय दवाखाने केलं, कोल्हापूरचा पाच डॉक्टर, मिरजाचा सहा डॉक्टर, खुपरीचं दोन डॉक्टर आणि रेंदाचं शेवटचं एक डॉक्टर.
होय होय बर.
काय फरक पडला नाही.
कोतळे कोतळे.
एक्सरे काढला आणि काय म्हणतात त्याला, काय म्हणतात, काय काय केले, सोनगाव लाखाची करतात, सगळं केलं काय.
सोनोग्राफी. सोनोग्राफी. हा
आणि ते करता करता पाच डॉक्टर मिलीत तर इलाज काय झाला, पण देवकृपेनं आज सुतारांच्या घरात आलोय, समोर पांडुरंग बघून मला त्यांचा आजार समजला.
हा नाही. हा हा
काय यांना श्वासोचा लय मोठा त्रास आहे, पण ते निवारण दोन दोन मिनिटात निवारते.
होय होय.
पण श्वास काय झालं माहितीये काय, आता बघितलं तुमच्या नाकामध्ये केस वाढल्यात, मेकळाचा ढीग आहे, शेंबडाचा ढीग एकावर एक मारून काय ते गच बसल्यामध्ये श्वास घेण्यात झाला.
काय? हा हा काढा की. हा हा
मग त्याच्यामुळे आता त्यांचं पुरुष नाही आमच्या ती केस तुम्ही काढतो, म्हणजे सगळं व्यवस्थित.
काय आ आ
हा आम्ही वारी कर. जरा फोन आलाय, धनंजय मुंडे.
कुणाचा? हो
ते आता मार्केटला जाणार आहेत.
हॅलो, क्या शरद पवार दात पडल्या? शरद पवार दाती पडत मी काय करणार आता?
बसवायचे.
ए केस जातील केस.
हा,
हा अरे तर मिशीच नाही, काढायची कुठली केस?
तुम्ही डसवा.
बरं ठीक आहे, हा चला सुताराचा कार्यक्रम चालू झाला, उद्या सकाळी येतो. चौवर्ण देऊनी हात, ए चौवर्ण देऊनी हात, सेना राहिला निवांत, आम्ही वारी कर. तुझ्या असं असं आहे का रे? तुझ्यात आहे का तुझ्या? मग माझ्याकडे उतर झालं करून घ्यायला काय पाटील?
हो
मान मोडायची राहिली.
सगळे सामान ठेवतो. माझ्या कुठल्या सामानाला हात काय लावायचं
कोणाकोणाचं चप्पल
नाही.
नाही. हे पाणी कुठलं मारलं म्हणशाल तुम्ही?
हा.
आपल्या भारतामध्ये काय होतं माहितीये काय? सिंगल पंपची मोटर आहे, पाणी स्पीड येत नाही. मग परवा रशियाला गेलो, ते तेल भरायचं दिले, ते तिथलं मशीनचं मोटर पाणी एकदा पाणी डबल प्रेशरनं बाहेर पडतंय. म्हणून हे पाणी आम्ही कायम वापरतो.
काय सांगता?
वापरतो. हा.
कशाला?
हा, हे पाणी माझं माझं परत घेतो.
वेळ नाही.
हा हा, घ्या तुम्ही. अय, आम्ही वारी करवा.
इकडे वारी माझ्या.
माझ्या मता करू.